नमस्कार, मी संदीप सर्जेराव वाहुळे, रयत क्रांती संघटना तथा पक्षाचा महाराष्ट्र राज्य प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष. आज 2 ऑक्टोबर, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा 1919 ते 1948 हा कालखंड गांधीयुग म्हणून ओळखला जातो. सत्य, अहिंसा, असहकार या माध्यमातून नवीन भारताची पायाभरणी महात्मा गांधीजींनी केली. गांधीजींच्या मते सत्याग्रह आणि असहकार बोल घेवड्याची किंवा थापा मारणाऱ्यांची शस्त्रे नव्हेत, त्यासाठी प्रामाणिकपणा हवा. अहिंसात्मक आंदोलनाच्या माध्यमातून मोठमोठ्या सत्ता झुकवता येतात हे गांधीजींनी दाखवून दिले. भारतात शेतकरी, कष्टकरी, कामगार, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गांधीजींचे हे अहिंसक आंदोलनाचे शस्त्र कामी येऊ शकते तथा खूप महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात शेतकरी नेते, माजी मंत्री, आमदार सदाभाऊ खोत साहेब यांच्या माध्यमातून रयत क्रांती संघटना, जी शेतकरी संघटना म्हणून कार्यरत आहे, विविध आंदोलने करून शेतकरी, कामगार, कष्टकरी यांचे प्रश्न सोडवत आहे. रयत क्रांती संघटनेने गेली बरीच वर्षापासून विविध प्रश्नांना आंदोलनाच्या माध्यमातून वाचा फोडली आहे. संघटनेची पाळेमुळे गावागावापर्यंत पोहोचली पाहिजेत. गावातील प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, कामगार, नागरिक, सामान्य नागरिक यांच्यापर्यंत संघटनेची कामे पोहोचली पाहिजेत. त्यांना संघटनेचे कार्य कळाले पाहिजे. यासाठी सोशल मीडिया हा खूप महत्त्वाचं माध्यम आहे आणि म्हणून मी रयत क्रांती संघटना तथा पक्षाचा राज्य प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष संदीप सर्जेराव वाहुळे आपणास आवाहन करू इच्छितो की रयत क्रांती संघटनेची कार्य सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून Facebook account, Instagram account, X account तसेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संघटनेची कामे आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. संघटनेची आजपर्यंतची कार्ये, आंदोलने आपणास माहीत व्हावीत म्हणून एक व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहे. तेव्हा आपले प्रश्न, विषय, अडचणी आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला तसेच फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स अकाउंटला फॉलो करून सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांचा संपर्क वाढेल आणि त्यांच्या अडीअडचणी आपल्यापर्यंत पोहोचतील, ज्या की आपल्याला सदाभाऊ खोत साहेब यांच्या माध्यमातून सोडवता येतील. धन्यवाद.